Hello student, welcome back to my YouTube channel. तर आज आपण पाहणार आहोत next terminology, that is a hallucination. बघा, हा जो हॅल्युसिनेशन जो टर्मिनॉलॉजी आहे ना, ही टर्मिनॉलॉजी पण खूप महत्त्वाची आहे आणि exam मध्ये पाच मार्कासाठी हॅल्युसिनेशनची डेफिनेशन आणि त्याचे टाईप्स एक्सप्लेन करायला विचारतातच, त्यामुळं हे खूप इम्पॉर्टंट आहे. So let's start a lecture. तर बघा, काय आहे हॅल्युसिनेशनची डेफिनेशन आपण पाहूया. Hallucination hallucination is a false sensory perception occurring in the absence of external stimulus. बघा, हॅल्युसिनेशन म्हणजे काय? सिम्पल त्याचा मिनिंग होतो भास होणे. म्हणजे एखाद्या गोष्टीचा स्टिम्युलस नसतानाही आपल्याला भास होतो, त्यालाच आपण काय म्हणतो? हॅल्युसिनेशन. म्हणजे एक्सटर्नल स्टिम्युलस नसताना पण आपल्याला जाणवतं की आपल्याला काहीतरी आवाज येतोय, आपल्याला कोणतरी बोलतंय किंवा काहीतरी दिसतंय. ह्या सगळ्या गोष्टींचा भास होणं म्हणजेच काय? हॅल्युसिनेशन. येस, तर यानंतर आपण नेक्स्ट पाहूया टाइप्स. तर काय आहे जे हॅल्युसिनेशन आहे, हॅल्युसिनेशनचे पाच मेन टाइप्स पडतात. That is a auditory hallucination, visual hallucination and olfactory hallucination, gustatory hallucination आणि टेक्टाईल हॅल्युसिनेशन. अशा हॅल्युसिनेशनचे मेन पाच टाइप्स पडतात. तर त्यामध्ये आपण फर्स्ट टाईप बघूया, ऑडिटरी हॅल्युसिनेशन. तर बघा, ऑडिटरी हॅल्युसिनेशनची डेफिनेशन काय आहे? Hearing sound in the absence of any external auditory stimulus. म्हणजे काय होतं यामध्ये, कोणी आपल्याला आवाज देत नसतानाही आपल्याला आवाज ऐकायला येतात. That is a auditory hallucination. Yes, यानंतर आपण नेक्स्ट बघूया visual hallucination. Seeing object, people or image when no external visual stimulus is present. म्हणजे बघा, एक्सटर्नल स्टिम्युलस प्रेझेंट नसतानाही त्या जो पर्सन आहे त्या पर्सनला काहीतरी असल्याचा भास होतो. That is a visual hallucination. Yes, तर यानंतर आपण नेक्स्ट पाहूया olfactory hallucination. Perceiving smell without presence of any odour. म्हणजे जो पर्सन आहे त्या पर्सनला कोणताच ओडर नसताना, कोणताही वास नसतानाही त्याला वास येतो. जसं की जळलेला वास येतो किंवा असं एखादी भाजीचा वगैरे वास येतो, जो की ॲक्च्युअलमध्ये तो ओडर प्रेझेंट नसतो, बट तरीही त्या पेशंटला किंवा त्या पर्सनला वास येतो. That is a olfactory hallucination. यानंतर आपण नेक्स्ट पाहूया गस्टेटरी हॅल्युसिनेशन. तर काय आहे गस्टेटरी हॅल्युसिनेशनचे definition? Experiencing taste sensation without any food is present. म्हणजे फूड प्रेझेंट नसतानाही त्याला फूड सारखी टेस्ट जाणवते. बघा, त्याचं बेस्ट एक्झाम्पल आहे, जर पेशंटला किंवा त्या पर्सनला औषध जर प्यायला दिलं ना, त्या औषधाची चव त्याला पॉयझन सारखे जाणवते. That is a gustatory hallucination. Yes, तर यानंतर आपण नेक्स्ट पाहूया टॅक्टाईल हॅल्युसिनेशन. टॅक्टाईल हॅल्युसिनेशनची डेफिनेशन आहे feeling sensation as a touch.
तर टॅक्टाईल सेन्सेशनमध्ये काय होतं, मला कोणीतरी टच करत आहे किंवा मला कोणीतरी म्हणजे काहीतरी सेन्सेशन करत आहे, काहीतरी external stimulus भेटत आहे असं जाणवतं बघा टॅक्टाईल हॅल्युसिनेशनमध्ये. तर याचं बेस्ट एक्झाम्पल म्हटलं किंवा ते पेशंट जो आहे त्या पेशंटला किंवा त्या पर्सनला त्याच्या अंगावरून किडे किंवा मुंग्या पळत आहेत असं जाणवतं, that is a tactile hallucination. तर बघा हे आपण पाहिलं, हॅल्युसिनेशनची डेफिनेशन पाहिली आणि हॅल्युसिनेशनचे टाइप्स पण पाहिले. तर हा जो क्वेश्चन आहे ना exam पाच मार्काला हमखास विचारतात, त्यामुळं आजच तो परफेक्ट करून घ्या. बघा खूप इझी भाषेमध्ये मी तुम्हाला समजावलं आहे. पाच मार्काचा क्वेश्चन, हॅल्युसिनेशन, हॅल्युसिनेशनची डेफिनेशन आणि त्याचे टाइप्स आणि त्याच्या जे डेफिनेशन्स आहेत ते डेफिनेशन विथ एक्झाम्पल सांगितलेलं आहे. तर प्लीज तुमच्या नोट्स काढा आणि हा क्वेश्चन आजच परफेक्ट करा, कारण खूप इम्पॉर्टंट आहे. exam हमखास पाच मार्कासाठी विचारतात. येस, तर यानंतर आपण नेक्स्ट टर्मिनॉलॉजी पाहूया, इल्युजन. इल्युजन म्हणजे काय? False sensory perception. बघा इल्युजन आणि हॅल्युसिनेशन ह्या ज्या टर्मिनॉलॉजी आहेत ना ह्या एक्झॅक्ट एकमेकाच्या अपोजिट आहेत. बघा हॅल्युसिनेशनमध्ये भास होतो, म्हणजे एखादी गोष्ट ॲक्च्युअलमध्ये प्रेझेंट नसतानाही त्या गोष्टीचा चुकीचा भास होतो. आणि इल्युजनमध्ये काय होतं, ती गोष्ट अस्तित्वात असताना त्या गोष्टीचा चुकीचा भास होतो, that is a illusion. म्हणजे फॉल्स आपल्याला परसेप्शन होतं, फॉल्स सेन्सरी परसेप्शन झाल्यामुळे आपल्याला ती ॲक्च्युअल अस्तित्वात असलेली गोष्ट पण नाही, ती गोष्ट नाही असं आपल्याला जाणवायला लागतं. तर फॉर एक्झाम्पल दोरी पडलेली असेल ना तर त्या पर्सनला ती दोरी साफ वाटायला लागते. त्यानंतर आपण नेक्स्ट पाहूया डिल्युजन. डिल्युजन म्हणजे false unshakable and fix beliefs. म्हणजे ह्यामध्ये जो पर्सन आहे त्या पर्सन जे फिक्स बिलीफ असतं, म्हणजे ती गोष्ट नसतं नाही, त्या गोष्टीचा आपण त्याला म्हणजे प्रूफ करून जरी दाखवलं ना की ही गोष्ट नाही म्हणून, तरी पण तो म्हणणार की नाही ती गोष्ट आहेच. बघा फॉर एक्झाम्पल भूत, जर त्या पर्सनने एखादी गोष्ट पाहिली ना तर तो काय म्हणणार, नाही मी भूत पाहिलं, भूत पाहिलं. आपण सांगितलं ना की भूत नाही आहे, काही नाही आहे, तरी पण तो आपल्या गोष्टीवर आपण आपण प्रूफ जरी दाखवलं तरी पण तो आपल्यावर विश्वास ठेवत नाही. त्याचा त्याचा विश्वास असतो की नाही मी भूत पाहिलंय, हे त्याचं फिक्स बिलीफ असतं, that is a delusion. Yes, यानंतर आपण नेक्स्ट पाहूया मूड. मूड काय आहे? Sustain emotional state. बघा सस्टेन इमोशनल स्टेट म्हणजे काही काळासाठी आपलं एक जे मूड आहे तो एक फिक्स मूड होतो. बघा त्याचं फॉर एक्झाम्पल आपण घेऊया happy mood, sad mood, depress mood, irritate. त्यानंतर आपण नेक्स्ट टर्मिनॉलॉजी पाहूया कॅटॅप्लेक्सी. कॅटॅप्लेक्सी म्हणजे काय? Sudden brief loss of muscle tone trigger by strong emotions. बघा स्ट्रॉंग इमोशन्स आल्यामुळं जो म पर्सन आहे त्या पर्सनचं काय होतं, सडन सडनली त्याचे जो मसल टोन आहे तो मसल टोन लॉस होतो. बघा, फॉर एक्झाम्पल, तो सडनली हॅपी हसायला लागला, लाफिंग करायला लागला, तर त्यावेळेस त्याचे हातपाय थोडे वाकडे होणं किंवा जी एखादी हातात वस्तू असेल तर ती हातातली वस्तू गळून पडणं, that is a कॅटॅप्लेक्सी. म्हणजे कॅटॅप्लेक्सीमध्ये काय होतं, जो मसल टोन आहे ना तो मसल टोन लूज होतो, त्यामुळं तो पर्सनच्या हातात एखादी वस्तू असेल तर ती गळून पडते. यस, तर आपण पाहिल्या सायकेट्रिकच्या भरपूर साऱ्या टर्मिनॉलॉजीज पाहिल्या. तर बघा, ह्या टर्मिनॉलॉजी खूप महत्त्वाच्या आहेत. आपल्याला सायकॅट्रिकचा बेस पक्का करण्यासाठी ह्या टर्मिनॉलॉजी खूप महत्त्वाच्या आहेत. त्यामुळं ह्या टर्मिनॉलॉजी जी सिरीज बनवलेली आहे मी, ती सिरीज कंप्लीट पहा की जेणेकरून तुमचा सायकॅट्रिक जो सब्जेक्ट आहे तो परफेक्ट होईल. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि बघा, तुम्हाला अजून काही टर्मिनॉलॉजीज पाहिजे असतील किंवा तुमच्या अजून काही सायकॅट्रिकच्या रिलेटेड प्रॉब्लेम्स असतील तर मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद.